सर नमस्ते, तुमचं नाव आणि संपूर्ण ॲड्रेस सांगा ना इथला.
नमस्कार. अक्षय नानासाहेब लोकरे, कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हां, अच्छा. आता आपण आपला हा प्लॉट बघतोय केळीचा, बरोबर आहे?
हो,
टोटल सर रान किती आपलं सगळं आज?
ही अडीच एकर आहे, बत्तीसशे रोपं लावा लागण केलेली आपण.
टोटल आज बत्तीस रुपये आपण लागण केली, बरोबर आहे?
हो,
आज लागण केल्यापासून प्लॉटला दिवस किती झाले?
एक सप्टेंबरला लाव लागण झालेला हा प्लॉट आहे गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी एक सप्टेंबरला, म्हणजे आज जवळपास तेवीस, आज जवळपास प्लॉटला माझ्या हिशोबाने जुलै दहा महिने पूर्ण झाले आपले आज.
हा तेवीस, एक सप्टेंबर दोन हजार तेवीस. हो, दहा महिने पूर्ण झालेले. हो
आजचं आज एक तारीख आहे, बरोबर?
हो हो.
तर दहा महिन्याचं ग्रोथ प्लस त्याची जी क्वालिटी म्हणतो आपण पानांची आणि घडांची आपण तर लेंथ, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. हो, लेंथ,
किंवा घड जी आपण निघाले घड त्यांची जी आपण म्हणतो ना लांबी, त्यावर तुमचं काय मत आहे?
हो हां, लेंथ चांगली आहे आणि पानाची कॅनोपी पण चांगली राहिलेली आहे.
हम्म बघा तुम्ही आज.
कारण की पावसाळ्यात कसं पाऊस झाल्यानंतर पानं भरपूर जात आहेत, तर पानं सुद्धा चांगली बऱ्यापैकी चांगली राहिलेली आहेत.
हा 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 आज तुम्ही बघितलं आता आपण हा जो घड आहे, बरोबर आहे?
हां, हो
आज तुम्ही याची जर स्टार्ट पासून जर बघितलं, जे आपण ग्रोथ बघितली, हे बघा ना जबरदस्त.
हो हो
हा, पूर्ण निरीक्षण करा तुम्ही बरं खालपर्यंतच बघा आणि साईज वगैरे बघा तुम्ही.
हो हो हो
आज ॲव्हरेजली सर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे घड जो आपण आहे लेंथ वगैरे काय वाटतं तुम्हाला? तुम्ही केळीचा अनुभव भरपूर तुम्हाला याच्यामध्ये.
लेंथ सर भरपूर आहे आणि ह्याचं एक पस्तीस प्लस तर वजन भरायला बसतं सरासरी.
हा, आरामात आजच्या मितीला
हो
हो, आजच्या मितीला.
सरासरी पस्तीस किलो जास्त भरू शकता, पण आपण आज ॲव्हरेजली पकडलं, चालू केलं एसबीटी वापरायला,
हो,
हो.
बरोबर आहे? तुम्ही याला पहिल्यापासून नाही वापरला,
पहिल्यापासून आम्ही बेसळ डोस म्हणजे बांधणीचा जो डोस आहे त्यावेळेस पासून वापरला
हम्म
पुढे चालू केलं.
आणि हो तिथून चालू.
तुम्ही कुठून चालू केलं? अच्छा, काय वाटतं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रॉडक्ट यूज केली एसबीटीचे, काय वाटतं रिझल्ट काय वाटतं त्याबद्दल?
हां, रिझल्ट चांगले आहेत. अजून ह्याच्यापेक्षा चांगले रिझल्ट आले असते. आम्ही सुरुवातीपासून जर एक दीड महिन्यापासून जर वापरले असते, सुरुवातीला रिंग डोस आपण देतो त्यावेळेसपासून थोडं थोडं जर वापरलं असतं तर आतापर्यंत तीन डोस झाले असते, तर अजून ह्याच्यापेक्षा सुद्धा चांगला रिझल्ट आला असता असं एकंदरीत वाटतं.
हा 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 बरोबर आहे. काय वाटतं सर माहिती का ज्यावेळेस हा
आणि तरी सुद्धा आपण बेसळ वापरून सुद्धा चांगले भरपूर रिझल्ट आहेत.
आता मला सांगा सर, तुम्ही म्हणजे बेसरपासून सुरू केलं भरीच्या, बरोबर आहे की नाही?
हो, बेसळ, हो बरदेस.
किती बॅग वापरल्या किंवा किती खत गेलं आता असं
आम्ही अडीच एकराला त्या आपण कृषीधन आहे ते पंचवीस बॅग वापरल्या होत्या.
स्टार्टिंगला?
हो, आपल्याला त्यावेळेस कसं सुरुवातीला विश्वास नव्हता, त्याच्यामुळे आम्ही कमी वापरला प्रमाण.
ओके, म्हणजे आता तुम्ही मला एक तुमची हा
आणि नंतर रिझल्ट चांगले आल्यानंतर म्हणजे एक सात महिन्याची वेनच्या अगोदर होतं त्यावेळेस सात महिन्यापर्यंत आम्हाला वाटलं की आणखी जर थोडंसं वापरलं असतं अगोदर तर ह्याच्यापेक्षा आणखी रिझल्ट अजून फरक पडला असता.
हा हा तर अजून फरक पडला असता, म्हणजे जी वेन तुमची अजून स्ट्रॉंग पडली असते.
हा, अजूनही चांगलं म्हणजे हो,
कारण की तुमचे जे मित्र आहे, काय नाव सर त्यांचं?
ते आपण मगाशी बागबाईचं नाव काय, सरडे सर आहे,
सरडे.
हो सरडे.
त्यांची जी आपण जर जी वेन पडताना जी व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यावेळी सुद्धा, आणि त्यांची जी वेन पडली सर एकदम स्ट्रॉंग पडलेली,
हो. हो, स्ट्रॉंग पडलेली आणि त्यांनी सुरुवातीपासून वापरल्यामुळे आपल्यापेक्षा बुंदा पण मोठा आहे आणि गड पण मोठा आहे.
बरोबर आहे. पण आज आपला बुंदा पण सर कमी नाही ना, तुम्ही बघा ना पाठीमाग सुद्धा, हे बघा इकडे बघा ना तुम्ही, हे बघा याची पण चांगला बुंदा आहे आपला आज ना.
नाही नाही, हो चांगला आहे, पण आमची अपेक्षा काय होती ह्याच्यापेक्षा सुद्धा आणखी जोरात गेला. हो जोरात आहे एकदम.
आणि हे जर तुम्ही बेसल डोस जर स्टार्ट पासून यूज केला असता तर अजून फरक पडला असता बुंद्याला,
हो हो आ- चांगले तर रिझल्ट आपल्याला एवढं एवढं वापरून सुद्धा आपल्याला चांगले रिझल्ट आले.
बरोबर आहे.
हो
तुम्ही आधी बेसल डोस किती केले कृषीधनचे, एकच केला का दोन केले?
एक केला
एक केला, आज अजून परत केलंच नाही नंतर.
नाही काय नाही. हो फक्त आपले केमिकलचे लिक्विड चालू आहेत आणि आपला ह्याचा केलेला आहे, सॉइल वापरलेलं आहे.
अच्छा, सॉईल वगैरे वापरलेला. ओके. दुसरा मुद्दा सर, मला एक सांगा तुम्ही, अं, तुमचा पहिले विश्वास नव्हता, बरोबर आहे, अं, तुम्ही याची माहिती वगैरे कुठून भेटली एस बी टीची?
नव्हतं. हम्म. अं, ताटे सर आपले पाहुणेच आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली वापरलं आपण आणि थोडेसे जे कंदरमध्ये वापरले होते पाठीमागं त्या शेतकऱ्यांनी सांगितलं हे कृषीधन चांगलं आहे म्हणून.
हा हा आता तुम्ही तर तुम्ही तर दररोज त्यांच्या संग बसायचे उठायचे वगैरे, पण तुम्ही कधी वापरून बघेल नव्हतं हे.
हो
तुमच्या वडिलांना वडिलांना बाहेरून कळलं, त्यांनी सांगितलं तुम्हाला.
नाही नाही आम्ही बसायचो दररोज. हा हो त्यांच्या मार्फत कळालं, त्यांनी वापरलं होतं ताटे सरांकडनं घेऊन, त्याच्यामुळे मग त्यांनी पप्पांना सांगितलं आणि पप्पां थ्रू वापरण्यात आलं.
हा हा
आम्ही दररोज बसायचो पण कधीही असा विषय आला नाही जास्त.
काय बाबा ही वापरून बघूया आपण, पण नंतर तुम्ही ठरवलं चला वापरून बघू, काय वाटतं त्याबद्दल वापरल्यानंतर?
हो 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 नाही नाही रिझल्ट एकदम चांगले आलेत. आणि अं, गडाचे हा गड ती पस्तीस पर्यंत आहे, काही गड असे आहेत की चाळीस पंचेचाळीस पर्यंत सुद्धा जातील, पण आता थोडासा अंधार झालाय म्हणून जाता येत नाही तिकडं, पाऊस काल पडलेला आहे.
अं, मला एक सांगा सर, हा बरोबर, मला बरोबर, मला एक सांगा सर, तुम्ही केळी बघितले ना आपण दुपारी सर, आपण फोटो पण घेतलेत.
हा चाळीस पंचेचाळीस सुद्धा पडणारे गड आहेत पलीकडं. हो हो दुपारी बघितलं. हो
मला सांगा सर, आपण केळी पीक किती वर्षापासून करता
दोन हजार सहा पासून आपल्या घरी लागवड आहे, दोन हजार सहा फेब्रुवारी दोन हजार सहा ला पासून आहे.
लागवड आहे? आणि तुमचा जे कंदर भाग आहे करमाळा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यामधला, केळीचं म्हणजे असं आगार ओळखलं जातं, म्हणजे असं कोण कंदरला ओळखलं जातं, असं कुठेही मला केळी असं एक पण शेतकरी नसेल त्याच्याकडे केळी नसेल,
हो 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 जळगाव नंतर कंधारला ओळखला जातो. हो नाही नाही प्रत्येकाच्या जवळजवळ बऱ्यापैकी आहेच आहेच, एक एकर दोन एकर आहे, चार एकर पण आहेच.
आहेच, एक एकर दोन एकर पाच एकर आहे म्हणजे आहेच, बरोबर आहे. मला सांगा सर, तुम्ही इथं मग केळी केली, त्याचे अनुभव म्हणजे घड पडण्याचा किंवा वेण पडण्याचा किंवा आत्ताच्या जे साईज वगैरे होती त्याचा आणि आत्ताचा अनुभव काय तुम्हाला बदल वाटतो?
हम्म. हम्म. अं, रोगराईला अजिबात बळी पडत नाही.
मग या स्टेपला प्लॉट तुमचा बळी पडायचा करप्याला वगैरे किंवा पिवळा पडायचा.
आणि हा हा थोडंसं काय होतं की करप्याला थोडं आपल्या भागात कसं होतं, पा पाऊस झाल्यानंतर थोडंसं करप्याला अटॅक होतो, आणखी जास्त पाऊस सुरुवात नाही, पण पाऊस पडले सुरुवातीला मागच्या दहा दिवस जरा थोडंसं पाऊस चालू होते, पण करप्याला जे फास्ट मध्ये पानं जात होती का दरवर्षी तशी एवढं वाटत नाही.
हा हा हम्म हम्म तुम्ही सर आज कॅनो कॅनोपी जर तुम्ही बघितले ना सर, वर बघा तुम्ही कॅनोपी, आज ह्या प्लॉटची कॅनोपी सर संपते माझ्या हिशोबाने.
असा सिगाटोका आलेलाच नाही अजून आपल्यात. हा हो हो
काही प्लॉटची कॅनोपी आज म्हणजे डल झाली किंवा मग असे
हो हो सर.
हा
पानं थांबल्यागत झाले, पण मला प्लॉट आपला आज थांबल्यागत वाटत नाही आजच्या मितीला.
हो नाही नाही चांगले रिझल्ट.
सर कसं आहे, ह्या एरियात काही केळीला शेवट तीन चारच पानं राहतात
हा
हम्म हम्म
हार्वेस्टिंगच्या टायमाला,
आपल्या आज बघा ना तुम्ही मोजा की, हा वर पण बघा तुम्ही, शेंडा किती फ्रेश आहे फार चालू शिवाय
पानं भरपूर आहेत. हो हो आणि सिगा सिगाटोका अजून आलेला नाही.
दहा दहा प्लस पानं आहेत.
याला.
नाही प्लॉट चांगला आहे.
म्हणजे हा
काय होतं, रोगाला बळी पडत नाही आणि जी बुंद्याची साईज आहे ते आम्हाला जे आमच्या सुरुवातीला चौदा पंधराला किंवा सुरुवातीला सुरुवातीला बागा म्हणजे ज्या रानात नवीनच बाग आहे सुरुवातीला तोच फक्त त्यावेळेचे बुंदे परत येत नव्हते साईज, ती ह्याच्यामुळे साईज थोडीशी चांगली आहे.
हम्म स्टार्टिंग स्टार्टिंगचा जो काळ होता त्यावेळेस ओके. आणि आता जे तुम्ही लागवड केली केळीची, अं, याची वाण वगैरे कोणतं आहे तुमचं याचं, म्हणजे व्हरायटी वगैरे कोणती?
अपटेक वगैरे असं नाही. जैनची जैनची G nine variety, हो, जैन कंपनी.
G nine variety. आता तुमच्या बरोबर किती जणांनी लागवड केलेली तुमच्या ज्या अं, म्हणजे अं, सोबतच किती जणांनी लागवड केलेली प्लॉटची?
प्लॉट भरपूर असते.
तुमचे मित्र वगैरे कोणी असेल ना?
आत्ता माझ्या बरोबर अगोदर माझे जे मित्र होते त्यांच्या अगोदरचे प्लॉट आहेत, आता हार्वेस्टिंग गेले एक चार महिन्यापूर्वी गेलेले.
ओके ओके.
हो
पण ते तुमचे प्लॉट आले असतील ना, काय बोलले तुमचे प्लॉट बघून वगैरे, त्यांचं म्हणणं काय आलं, किंवा आजूबाजूचे शेतकरी वगैरे?
ना, कसं झालं की आपला कसं दहिवली रोडला रोडच्या कडेलाच असल्यामुळं पानाची कॅनोपी बघूनच माणसं सहज असं समजा भेटले तर म्हणायचे काय टाकलं नेमकं, की एवढी पानाची की अक्षरशः चार पाच फुटापर्यंत अशी कॅनोपी फक्त.
हा, म्हणजे विस्तार झालेला आहे. हे बघा तुम्ही वरती बघा, तुमच्या डोक्यावरती बघा तुम्ही पानात.
हो, फक्त वारा चालू झाल्यापासूनच पानं थोडेसे फाटले, ती कुणाला नॅचरली वाटतात जाडी ना पानाची अशी असे जाड वाटतात पानं, जे असे पातळ असे वाटतात ना, तर हे कृषीधनी आपले कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यापासून अशी जाडी थोडीशी रपपणा पानात वाटतो की जेणेकरून.
नाही आता सर ते बघा सर, आता वाटतात बरोबर, रुंद पान, रुंद पान. हा रप्पन झालं. आता ना सर, आम्ही काही काही शेतकऱ्यांचे प्लॉट बघितले असताना गाडीमधनं, बरोबर आहे आज तर तुमचा जे प्लॉट आहे मला सर बोलले बरोबरचे, पण सर त्यांची जी लेंथ आहे घडांची, आपलं मला वाटत नाही घड त्या आपल्या प्लॉटमध्ये असेल कुठं तसा, असा घडच नाही आपल्या प्लॉटमध्ये कुठं बघायला आपला आज.
हो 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 हा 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 हो हो ना, हा हा.
त्यांची एकदम बारीक घड, कॅनोपी बारीक, ते लेंथ वगैरे एकदम छोटे छोटे.
आणि तरी सर आपलं कमी प्रमाणात वापरलं, जर आपल्या पूर्ण शेड्यूलने वापरलं ना तर माझा अंदाज आहे की ॲव्हरेजली चाळीस ते पंचेचाळीसच्या पुढे गड कमी नाही, पुढेच गड पडणार ॲव्हरेजली.
हा, पुढंच पडणार. हा
ॲव्हरेजली जर विचार केला ना बारचो काटेचाळीस चा पंचेचाळीस ते पन्नास टनापर्यंत एकरी ॲव्हरेज यायला काहीच अडचण नाही, म्हणजे आपल्या शेड्यूलनुसार कंपनीच्या.
बरोबर आहे. दुसरा मुद्दा सर, हा दुसरा मुद्दा
आम्ही कमी वापरले तरी आम्हाला पस्तीस पर्यंत वाटतायत, काय चाळीस पंचेचाळीस वाटतायत. आम्ही वापरले भरपूर रिझल्ट आले एवढे सुद्धा. पण आमची आता पुढं आता दुसऱ्या वेळेला लागणे तर आम्ही शेड्यूलनुसार आता तेच विषय.
नवीन लागणे. हा नाही, तुम्ही आता हे करा सर, जे आपलं शेड्यूल आहे केळीचं किंवा जे आपले ताटे सर आहेत तुम्हाला जे नियोजन करून देतील, म्हणजे केळीचं बेसल डोस वगैरे कसं काय त्याप्रमाणे करा, तुम्हाला शंभर टक्के तुमची जे तुमची जी
हो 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 नाही नाही आम्ही बघितले त्यांच्या मार्गदर्शनाखाली की मी बरोबर गेलतो एक दिवस त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे प्लॉट आहेत तेवढे एक नंबर प्लॉट आहेत सक्सेस.
हा हा सक्सेस आहे, रेशो सक्सेस रेशो आहे, असं एक पण प्लॉट ना फेल नाही त्यांचा.
हो हो, कारण कंपनीचं शेड्यूल. हो हो
दुसरा मुद्दा सर, आज जो खर्चाची बाजू आहे सगळ्यात मेन मुद्दा, शेतकरी काय म्हणतो ना सर, ऑर्गॅनिक वापरल्यानंतर रिझल्ट स्लो भेटतो किंवा भेटत नाही आणि खर्च खूप होतो, त्यामुळे उत्पन्न भेटत नाही, याबाबत तुमचं काय मत आहे?
हो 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 नाही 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 चुकीचं आहे. फक्त आम्हाला त्यावेळेस पंचवीस बॅगांना खर्च एक तेरा साडेबारा ते तेरा हजार रुपये फक्त आलेला आहे.
साडे साडेबारा तेरा हजार रुपये.
आणि आमचं केमिकल दुसरं होतं जे दहा सव्वीस होतं हे, पण तेवढ्यात जो रिझल्ट येत नव्हता का त्याचा शंभर टक्के फायदा करून आपटेकचं काम असेल काय असेल, आतल्या मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वाढवण्याचं काम आहे ते आपल्या कृषीधननी केल्यामुळं की जे मिळायचं आहे आपल्या जे न मिळण्याच्या स्वरूपात आहे आपल्या जमिनीमध्ये ते मिळवण्याचं काम करून एवढं स्ट्रॉंग म्हणजे आम्हाला एवढं समाधानकारक म्हणजे बाग आलेली आहे, समाधान वापरल्यास समाधान आहे.
हा तुम्ही हा हम्म बरोबर, म्हणजे सगळे खुश आहात त्या गोष्टीमुळे.
हा हो.
बरोबर. काय
आणि तुम्ही जे सॉइल देताय ऍप्लिकेशन ते किती किती दिवसांनी दिलं जातं याला सॉइलचं खालून?
ह्याचा खालून एक महिन्याच्या आसपास समजा
महिन्याला किती लिटर सोडलं जातं? एक
एक ते दोन लिटर.
दोन लिटर साधारण.
हो.
त्याच्याबरोबर काय दुसरे खत वगैरे देतात का?
नाही, हा पांढरा पोटॅश वगैरे.
पांढरा पोटॅश
बरं.
हा
आणि याला जे स्प्रे झाले आता याचे स्प्रे काय काय झाले मग?
हो.
करपा येऊ नये म्हणून वगैरे, दावणी येऊ नये काय काय
स्प्रे काय
फक्त स्प्रे आता करपाचा कुठलाच झालेला नाही, फक्त एक फक्त टिल्ट म्हणून जो होता की टिल्ट जो बुंदे आम्ही फवारून घेतलेत, बुंदे फक्त फवारून घेतलेत, नंतर करप्याचा स्प्रे झालेला नाही.
शेंडा थांबवायला
फक्त घराचे आमचे चार स्प्रे झाले आहेत, रोगच नाही आपल्यात बऱ्याच.
रोग नव्हताच, राहतो नाही म्हणून घेतला.
रोगच नाही आला.
नंतरच करपा फवारला जातो.
बरोबर बरोबर.
कमी शेतकरी असतील की जे प्रिकॉशन म्हणून फवारतात.
आज आज सर कसं आहे मुळात म्हणजे तुमचं पोषण एवढं स्ट्रॉंग झालंय झाडाला, तुम्हाला रोगाची भीतीच नाही.
हो,
आणि पेज जर तुमचं स्टार्ट एंड असतं ना सर, स्टार्ट पासून, तर तुमचं अजून त्याच्यात ग्रोथ वेगळी असती.
नाही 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 काहीच नाही. आता आम्ही एक महिन्यापूर्वी, एक ते दीड महिन्यापूर्वी करप्यासाठी आणून ठेवलेली अशी दीड हजाराची दोन बॅलरची, पण रोगच जाणवला नाही, त्याच्यामुळे फवारला नाही.
हा हा
आणि पावसाचे दोन इंटर मध्ये झालं, त्याच्यामुळे आत शिरण्यासाठी त्रास होतो म्हणून फवारला नाही.
बरोबर. आता
आणि फवारण्याची वेळ आली असती पण रोगच दिसला नाही आपल्याला,
सगळंच केमिकल वापरून टाकतो किंवा सगळंच ऑर्गॅनिक वापरतो, त्यामुळे काय त्याला फायदा कुठेच होत नाही.
नाहीतर ऑर्गॅनिक करतो. हो, शेड्यूल कुठंच होत नाही. हा
आता मग सर एक व्हिडिओ बघित प्लॉट बघितला डाळिंबाचा, अक्षरशः सर तेलाने जाम होता प्लॉट, म्हणजे फेल गेला होता कार्यक्रम, शेतकरी पण जाम झाला होता, म्हणजे सगळ्याच गोष्टीनं, आर्थिक पण आणि झाडाच्या दृष्टीनं पण.
हा हा हो हो
पण आज शेतकरी सर एवढा स्टेबल आहे की एवढा खुश आहे.
हो
ठीक आहे, आज त्याचा माल कमी गेला असू द्या, पण ते झाडं आणि तो जो मेन रोग होता, कारण की त्याचा रोग असा आहे सर डाळिंबामध्ये आला का झाड उपटणे शिवाय पर्याय नसतो.
हो हम्म हम्म एकदा आला की तो बागच, हा बागच संपवून टाकतो.
पण आज सर त्याच्या त्यांनी मात केली.
हो
म्हणजे आज काय सर तुम्ही कोणती ट्रीटमेंट करता ना तरी त्याची कमी पडली खत देताना.
हम्म हो. तरी आम्ही आम्ही काय केलं की उशिरा वापरलं आणि तरी सुद्धा आम्ही जेवढं शेड्यूल त्यांनी सांगितलं होतं तेवढं फॉलो केलं नाही.
हा
त्यांनी सांगितलेलं तेवढं जर शेड्यूल आम्ही फॉलो केलं असतं आणखी, तर आणखी ह्याच्यापेक्षा रिझल्ट आणखी छान दिसला असता.
आता सर तुम्हाला काय आलं, थोडासा अनुभव आलाय ज्यावेळेस तुम्ही वापरलं.
हो, आज सुरुवातीला आम्हाला कसं होतं, विश्वास नव्हता की कुठली, मी माझंच म्हणत नाही, कुठलाही शेतकरी असेल, सुरुवातीला काय होतं एकदा कुठेतरी बघितलं तर त्याला व्हिज्युअल बघितल्यानंतरच वापरायचे, त्याला हा सुचतं की वापरावं आपण म्हणून.
हा नाही सुचतं लगेच.
पण आम्ही त्यांनी एवढं आम्ही पाहुणे असून सुद्धा त्यांनी मला दोन तीन वेळा सांगितलं, पण मी वापरायचं एवढं केलं.
अं, सर कसं
पण पप्पांच्या मित्रांनी वापरल्यामुळं त्यांनी वापरायला पप्पांना रेकमेंड केलं, मग आम्ही वापरलं.
का नाही केलं तुम्ही थोडक्यात सर? ते कसं असतं माहिती का सर, सोनार जेव्हा कान टोचतो ना तेव्हाच कळतं शेतकऱ्याला का नाही बाबा हे आपण असं करायला पाहिजे.
चांगले रिझल्ट, दरवर्षीपेक्षा आम्हाला रिझल्ट चांगले आहेत. हो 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 नाही, रिझल्ट चांगले आहेत, फार चांगले आहेत रिझल्ट.
<laughs> नाही काय.
आणि आता आम्ही दुसरी पण पिकं करतोय, तर त्याला ती पूर्ण आम्ही त्यांना विचारलं की पूर्ण सुरुवातीपासून शेड्यूल विचारलं, कारण का की आम्हाला थोड्यातच चांगला रिझल्ट आला, आम्ही पुढच्या सुद्धा पिकाचं पुढच्या केळी त्या परत नंतर त्याचं सुद्धा शेड्यूल आम्ही विचार.
हा आता सर कसं माहिती आहे का, अं, शेतकरी फक्त काय म्हणतो सर, अं, आम्ही ऑर्गॅनिक मध्ये सर भरपूर कंपन्या मार्केटमध्ये.
हो आहेत आहेत. त्याच्यामुळेच कसं होतं ताई, त्यांनी सांगितलं तरी सुद्धा आम्ही पटकन वापरलं नाही.
हा माझं एक म्हणणं सर, कोणत्याही शेतकऱ्याने ना तुम्ही शंभर टक्के नका वापरू, किंवा आम्ही सांगितलं तुम्हाला एक एकरला वापरा तरी पण नका प्रयोग करू.
हम्म. हम्म.
तुम्ही तुम्ही दोन गोण्या आणा, तीन गोण्या आणा, त्या आणा, थोडंफार टाका, जेवढं पुरण तेवढं टाका आणि रिपोर्ट चेक करा.
हो. हम्म.
सर काय होतं माहिती का, अं, आज प्रत्येक शेतकऱ्याला तेवढी कॅपॅसिटी नाही खर्च करण्याची, बरोबर आहे की नाही?
बरोबर, एक दोन अंदाज नाही. हो
तुम्ही जर भेटले शेतकरी काहीही करतो
मग तेच ना, मग आमचं तसं झालं की आम्हाला काही अडचण वाटत नाही की आता पुढच्या वापरा.
नाही. आज तुम्ही सर हा
आणि आपल्या गावात सुद्धा असे आहेत की आपल्या अगोदर काही शेतकरी आहेत, आता ते तुमच्याकडून दीडशे दीडशे दोनशे दोनशे बाग वन टाइम घेतात, एकत्र फॅमिली एक हो वाघ म्हणून एक फॅमिली ते तुमच्याकडून डायरेक्ट आता तुम्हालाच माहिती आहे दोनशे दोनशे बाग वन टाइम उचललाय ते.
सर फरक पडत ना सर ना, मग काय होतं हा ते ते सांगा दोन झाला सर. कसं असं माहिती का, अं, एकदा अनुभव आला ना माणसाला.
हा. आणि आम्ही आता सुरुवात केली, आम्ही ते का आता त्यांना विचारलं दुसऱ्या आम्ही लागवड करणार आहे, तर त्याची सुद्धा आम्ही सुरुवातीच शेड्यूल विचारलं सुरुवातीपासून एंड पर्यंत.
हम्म. नाही आज सर तुम्हाला तुम्हाला सर आता सांगायची गरज पडणार नाही.
नाही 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 हो
तुम्ही एकदा या त्याच्यातून गेले ना सर, तुम्ही जाणार फक्त साहेब एवढं एवढं द्या, बाकी तुम्ही म्हणणार नाही का बाबा तुम्ही या मग तुम्ही ते असं काही म्हणू शकत नाही.
हो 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 नाही नाही काय होतंय, हे वापर रिझल्ट आल्यानंतर ना कुठल्याही शेतकऱ्याला वापरा म्हणायची गरज पडत नाही.
कारण काय असं रिझल्ट तेवढे शंभर टक्के
चार शेतकऱ्यांनी आम्हाला सुद्धा विचारलं की काय वापरलंय, आणि कसं होतं काय वेळेस शेतकरी काय होतो नेमकं बाळवतो की आपणच वैयक्तिक उत्पादन काढावं. आम्ही डायरेक्ट सांगितलं की नाही काही सगळेच करत नाहीत पण काही जण वापरतात.
नाही सर, तसं नाही करायला पाहिजे.
तर आम्ही त्यांना सांगितलं की कृषी कृषी धन म्हणून आहे आपलं सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजीचं, तर ते तुम्ही वापरा, चांगले रिझल्ट.
हम्म. हम्म.
आणि त्यांचे शेड्यूल आहेत, आणखी वेगळे औषध आहेत जे सॉइल वगैरे ड्रिपने सोडण्याचं आणखी बरेच आहेत की ते सोडा जेणेकरून रिझल्ट चांगले आहेत.
हम्म. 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 सर तुम्हाला एक अं, एक सांगू का सर, जे सॉइल बुस्टर म्हणजे प्रोडक्ट आहे आज अं, शेतकरी व काही शेतकरी वापरत नाहीत, फक्त खत वगैरे भरतात.
हो. हम्म. हो.
माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे का जे तुम्ही सॉइल सोडायला पाहिजे त्याचं कारण असं आहे सर का आजपर्यंत सर अपटेक एवढं फास्ट करून देणार प्रोडक्ट नाहीच आहे ऑर्गॅनिक मध्ये.
हो. नाही नाही काही कसं होत आहे की ऑर्गॅनिकचं तुम्ही म्हणता तसं कॉम्बिनेशन मध्ये केमिकल आणि ऑर्गॅनिक जर वापरलं तर फार चांगले रिझल्ट आहे.
नाही नाही मग तेच तुम्हाला म्हणणं आहे ना सर, शेतकरी काय करतो माहिती आहे का, अं, हा तसं नाही सर, तुम्ही नाही करा, दोन्ही मिक्स द्या, खतामध्ये आपलं सॉइल सोडायला चालतं, काही अडचण येत नाही.
हो. फक्त एक वापरतो कुठलं तरी केमिकल नाही तर एकदम ऑर्गॅनिक पर्यंत. हो. हो.
अपटेक वाढवतं, पांढरी मुळी चालवतं, ऑर्गॅनिक कार्बन जमिनीतलं तुमचा सेंद्रिय कर्ब.
हो. हो. हो.
आज सगळ्यात मेन गोष्ट तुमची जमीन ती आहे. कारण की तुमची आता तुम्ही मगाशी काय बोलले मला बोलता बोलता का, तुमचे ज्यावेळेस तुम्ही स्टार्टिंगला केळी लावली उत्पन्न भरघोस उत्पन्न भेटत तुम्हाला का, तू जमीन सेंद्रिय कर्ब दोन टक्के दीड टक्क्याच्या पुढे होता आणि आज तुम्ही कंटिन्यू केळी करून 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 तुझं फक्त एक टक्क्याच्या आत आणला.
हो सेंद्रिय कर्बन असल्यामुळे आपटेकच होत ना. हो. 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 हा करून केळीची दोन तीन पिकं घेणं, परत दोन ऊस घेणं, परत केळी, म्हणजे सारखं सारखं केळीचं प्रमाण आलं.
हा, मग ते काय झालं, तेच प्रयोग करून करून तुम्ही आता काय झालं साहेब, पहिला काळ वेगळा होता. पहिल्या काळात रासायनिक अं, कमी यूज करून जास्त ऑर्गॅनिक म्हणजे पाला पाचोळा किंवा शेणखत घरचं असलं ते वापरून शेती करायची.
ऑर्गॅनिक. हम्म शेती का
पण आज काय रे साहेब, अति उत्पन्न काढण्याच्या नादामध्ये शेतकऱ्यांनी काय केलं, अति म्हणजे अं, भडे अं, म्हणतो ना, जास्त प्रमाणात केमिकलचा वापर केला, भडीमार केला, त्यामुळं जो सेंद्रिय कर्ब आहे आपला तो कमी झाला.
केमिकलचा वापर जास्त झाला, बडेमार झाला केमिकल खतांचा. हम्म हो.
त्यामुळे आपला आज फटका बसला एवढ्या गोष्टीचा मोठा. पण आता हळूहळू सर चेंज केला पाहिजे. अति लगेच कोणती गोष्ट होत नसते.
नाही.
तुम्ही कोणत्या गोष्टीला वेळ द्या, कारण की ऑर्गॅनिक साहेब असं असतं, लेट पण थेट असतं,
हो थेट आहे. हो नाही, रिझल्ट चांगले आहेत. आम्हाला वाटायचं सुरुवातीला वाटत नव्हतं, पण चांगले रिझल्ट आहेत.
काही अडचण नाही. तुम्ही आता एक अं, शेत आपले शेतकरी मित्र आहेत, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले, भारतातले किंवा बाहेरचे सुद्धा, ते तुमचा व्हिडिओ बघतील किंवा मग त्यांना तुम्हाला प्रश्न विचारावे वाटतील, त्याबद्दल तुम्ही त्यांना एक तुमचा एक कॉन्टॅक्ट नंबर द्या.
हो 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 माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकसष्ट एक्क्याऐंशी अकरा.
हम्म. आणि जे आपली अं, शेतकरी बांधव आहे, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता या व्हिडिओ मार्फत?
हो. की कसं होतं, केमिकलवर पूर्ण शेती न करता की आपल्या कॉम्बिनेशन साठ ते सत्तर टक्क्याचं प्रमाण समजा जर ऑर्गॅनिकचं वापरलं आणि तीस ते चाळीस टक्के केमिकल वापरलं तर आपल्या ज्या न मिळण्याच्या स्वरूपातलं आपलं खत फिक्सेशन होतंय खतांचं केमिकल ते होणार नाही आणि रिझल्ट चांगले येतील, जेणेकरून आपल्याला बाकीच्या समजा कीटकनाशकांच्या बुरशीनाशकांच्या फवारण्या तिथं सुद्धा आपला खर्च कमी होतोय आणि आपली एक सॉइलची कंडिशन, मातीची कंडिशन चांगली होते, सुधारते आणि पिकाचं भरघोस उत्पन्न आपल्याला जे अपेक्षित आहे जर मिळतंय.
हम्म. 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 बरोबर, सुधारते.
आम्ही कमी वापरून सुद्धा चांगलं मिळालं, आम्ही जर शेड्यूलनुसार वापरलं तर आणखी चांगलं मिळालं असतं.
अं, अजून सर एक मुद्दा राहिला आपला, का शेणखत तुम्ही याला वापरलं होतं पहिल्यांदा का?
हो. हा शेण नाही नाही आम्ही शेणखत कसलंच वापरलं, आम्ही दरवर्षी वापर कृषीधन वापरलेलं
हा. आता सांगू सर, एक शेणखत जर नाही वापरलं तरी अडचण काय गरजच नाही ना सर.
आहे. दिसतंय ना? नाही, रिझल्ट चांगले आहेत आपल्याला, तिथं बघायला सुद्धा गरज लागली नाही की रिझल्ट चांगले सापडले आपल्याला.
हा. बरोबर बरोबर. आता तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतात?
आमचे पाहुणे आहेत ताटे सर मार्गदर्शन काल त्यांचे प्लॉट आहे.
अच्छा, अं, दाटे सर नमस्ते. आता तुम्ही हा प्लॉट सगळा डेव्हलप केलाय, बरोबर आहे? एकदम छान प्रकारे सर प्लॉट आलाय किंवा एकदम म्हणजे ग- झाडांची लेंथ म्हणजे आपण म्हणतो ना साईज वगैरे सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त आहे किंवा कुठल्याही प्रकारचा झाडाला रोग बीग काहीच नाही, बरोबर आहे की नाही? तुम्ही आज इथं पूर्ण अं, कंदर किंवा पूर्ण सोलापूरमध्ये मार्गदर्शन करताय किंवा बाहेर पण करताय शेतकऱ्यांना सगळ्या महाराष्ट्रामधल्या.
हां.
अं, तुमचा फोन नंबर सांगा, अं, तुमचा शॉपचा ॲड्रेस सांगा, जेणेकरून जे शेतकरी बांधव आहे आपले अं, आजूबाजूचे ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील आणि तुम्हाला मटेरियल त्यांना तुम्ही त्यांना उपलब्ध करून द्या. सांगा नंबर.
तर माझं नाव ज्योतिराम ताटे. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस छत्तीस पंच्याहत्तर. आपलं शॉप भूमी ॲग्रो म्हणून कंदरमध्ये पांडुरंग पेट्रोल पंपासमोर आहे.
Thank you sir, धन्यवाद सर.
धन्यवाद.